ते पाहिजे तरी आपल्याला नवरा
हा
तो दाखवले ना काही नाही.
तुम्हाला जनावराला मागताय का आता? काढातले करायला टाकाल मग दिलीपरावांचं करून घे.
हा ते करायला नवऱ्याला हिशोब देणं लागतो.
बापरे, बरीच लांब बिलाचं चटई आथरली बाई. पिल्लू पिल्लू,
त्याच्या पुढे काही देणं
कोणाला देणे का मग आता?
देणं नाही कोणाला.
हम्म.
कवा अशी तेरशी पाहते का का तटपूर राहिली म्हणून दिस राहिली.
नाही एक बोट चालला आणि कधी बोलत कोणाला देणे करून आपलं तोंडाला बोलत असतं मग.
ते बोलून चालत नाही माहिती
वाटलं पण नाही तसं जसं आहे ना.
आपल्या नीट मग कोणाला.
काय गोट झाली गाड्या का वनिता?
हा
तेरशी भात जरा.
तुम्हीच राहतात मागा आता.
मला वाटू राहिली इतकं ना तर पिल्लून डोळ्यावर हे करतात का?
हम्म.
माय कॅप री आणखी स- थेट
नाही तुम्हीच राहिला मागा.
वाटली मला तर
एक मी शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
मग दाजी अशी मग
या सर्वांनी लाईव्हला लाईक करा, कमेंट करा, चॅनल नवीन सबस्क्राईब करा.
मरण लागू
ये हिथं ना इथं नेली जाता मुंबई त्यांना पाच दिवस.
हा एक एक ते अचानक नजर जे हे केली होती ना, ते एकदम अशी टेस्ट पाहिले दिसते ते.
लाईन एक मोठी.
लाईनी
जशी जशी वाढली ना तशी तशी चांगली.
मग काय झालं तिला? आवड असेल धरीन धरून तिला.
हम्म.
आवड पटत नाही. पण आता इथं आमचं बुद्धी
चड्डी ना घालू तिला, अर्धा तिथंच भोंग धरतात.
तेरशी पाहत असेल चांगली तेरशी स्वच्छ पोरगी ती. हा चांगली तेरशी स्वच्छ राहते आता.
एक आता पाहत आहेत एक लाईक.
वा वा, thank you so much. Subscribe करा चॅनलला, कमेंट करा भावांनो.
आडव्या वरचं मशीन नेऊन टाकेल दोन साईडला दोन साईडला तरी आडव्या दोन झाली होती ना.
लाईव्ह श Harshu Mehndi like done button.
मग आज ती मग
धन्यवाद लाईक केल्याबद्दल. एक नंबर एंट्री तुझी.
आणायला जाईल.
हम्म.
Harshu Mehndi कसे आहात
झाला का रे चहा पाणी बाई?
ती दोघ जण
बटन.
मी ठीक आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
माहिती आहे का?
ए झाला का चहा पाणी हर्षू तुझा? पाऊस आला होता ना?
हे गजानन काकाची नेली वीस पारी.
कोण?
ते आपल्या गजानन काकाची काय नेले तारी का पारी पारी ते आणून देईन ना. किती दिवस झाले आम्ही नेली त्या पारी, किती दिवस झाले आणून देईन ना.
हर्षू मेहंदी चहा बनवते बटन.
पारी
बाप रे बाप. ए
सक्रिय
पारी काय त्याला
अद्रक टाक बर का चांगली आणि हम्म,
करण्यासाठी डबल टॅप.
तारी नाही पारी पारीच नेली तारी आम्ही.
इलायची टाक.
हर्षू मेहंदी चहा बन हर्षू मेहंदी केलं आहे सबस्क्राईब बटन.
मशीन आहे आमचं.
हो तू करेले.
हा पारी ती राहते
मेसेज पुनरावलोक
<laughs>
ना,
मेसेज पहा.
तू तू करेले का बाई?
असेच गेले
नवीन लोकांना सांगावं लागतं.
समाप्त.
नेले त्या पारी मग वापस कुठे गेल्या?
I ग्री री कॅमे माय कॅमे चॅट हर्षू मेहंदी. आमच्या इथे चालू आहे आता पाऊस बटन.
हो का?
लपवा दाख हर्षू मेहंदी. तुम्ही चहा पिले का?
कोणता
अ, हो बाबा, पिला बाबा, काय करते आता?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
पिला तर म्हणावं लागल.
पाडी गोष्ट नसून
<laughs> आई गेली गावाला.
काही दिवसांना वर्ष होईल पाडी नाही आली आम्हाला.
बाई मला करून दे ना कसं फालतू.
आता काय माहिती आणून देते.
हम्म. खुशामत त्याची त्याची नाही ऐकलं तर पुन्हा कोरडतात आपल्यावर. काय करते मग?
दाख लपवा हर्षू मेहंदी.
नंदानी
आमच्या इथे हर्षू मेहंदी. वाहिनी बटन.
आ, हो ना.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
नाही नाही, काय सांगते बाई तू?
ना म्हणे.
ज्याचं त्याला कळतं बाई.
हर्षू मेहंदी. वहिनी कुठं आहे बटन.
लय घाई घरात.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
वावर जाणं येणं नाही आम्हाला काही एवढं हे नाही.
हर्षू मेहंदी. वहिनी नाय देत का चहा बनवून बटन.
दोन किलो
अगं नाही ग बाई, जो हुजीर तो हाजीर असं असतं ते.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अन
आणि काम असलं तर मग काय, काम करत नाही, काम करत नाही म्हणते.
तिथे जाईल फिरायला.
आणि दिसतच नाही तर काय करू बरं मी?
उद्याच्या दोन केलं तसे.
वा वा पाच एकर वावर दोघा.
चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
दाखवू नको बंद बंद.
यार पण मी लेकराला काही कमी करत नाही ना बाई.
तिला दाखवूच नको.
सगळं एक रुपया ना रुपया खर्च करतो मी लेकरावरती.
जरा द्या दे. तिला दाखवू नको, एकच दे.
पण तुला काय सांगू खरं?
मला काही समजत नाही पुढे कोणता आणायचं.
निर चॅट हर्षू मेहंदी. हो का बटन सूचीमध्ये आहे अकरा आयटम.
हो ना.
पोळा दुसरा जाणार.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
अगं लेकराला पैसे खर्च करून तरी नाही म्हणतेस आणि रागवताच रे भाऊ. ज्याचं त्याला कळतं बाबा हर्षू. एखादी मावशी बी आली नशिबात, ती ती तशी निघली तर काय करशील?
हर्षू मेहंदी. अवघड आहे मग बटन.
काय करती मग?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
लग्नाला जायचं ते एका नाही एका लग्नासाठी.
हा.
पण तर आज ते आज दोन्ही पोरायला माझा पाजली मी.
ना
पैसेच नाते सगळे नाते.
शेतच शेत.
आणि रिक्षाचे पैसे भ- भरले म्या.
तिकडे कुठे पाहिजे आले पण बेजार दोघा नाही जवळ.
भाड्याला नव्हतेच म्हणलं बाबा भरावा. ते ते उलटच आपल्या डोक्यावर रे ग बाई.
आयरा समजा आयरस काय गोष्ट शंभर दोनशे रुपयाची गोष्ट, पण त्याला आयरा देणं पडते नसते का फोनच नाही आयरा कुठून घेऊन
आई असती तर आपली मजा लागती ग.
म्हणलं होतं म्हणलं काय दीड हजार रुपये द्या म्हणलं घ्यावं लागेल म्हणलं साठी घ्या.
आई लग्नाला गेलेली.
निर्मा चॅट हर्षू मेहंदी. जाऊ द्या नो टेन्शन बटन सूचीमध्ये आहे तेरा आयटम. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
कसं आहे, एखादं लग्न गिग्न वगैरे झालं तर मला टेन्शन नाही ग. तिला हक्काना मागता येतं,
मग ते असं होतं ना.
मी म्हणलं होतं ना.
हक्काना बोलता येतो रे. आणि आई गेल्यावर तर लगे मला एकलेच होतं.
फोन उचलला की आता तिला ते
आईचं दुखतं कधी कधी तर असं वाटतं की आई नसल्यावर आपलं कसं व्हायचं रे.
मग आताची पोरं बी घरी नाही गाडी आला.
अ
या युट्यूबनं आम्हाला काहीतरी दिलं पाहिजे तेव्हा मग.
अहो माय आत्या माझी जावी मी कुठं कुठं घरी होते.
हर्षू मेहंदी. हो ना बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हा, मग काय करते मग आता?
माई पूस सासू आहे तिथं तिथं.
सर्वांना विनंती आहे, कमेंट करा भावांनो.
हर्षू मेहंदी. भाऊ आहे का छान बटन.
हा, भाऊ आहे, भावाचं काही टेन्शन नाही ग बाई.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आले की दहा दहा पंधरा पंधरा दिवस जात नाही.
भावाचं टेन्शनच नाही काही.
दादा माहित नाही आपल्याला.
एक वारेली मला.
जिगरची मला लग्नासाठीच नाही
इतकं नादर आणि डोळ्यात आईब लागतो का जरसा?
अ
इतकं नादर पोरगी म्हणलं आणि डोळ्यात आईब लागतो.
या सर्वांनी लाईव्हला लाईक करा.
हर्षू मेहंदी.
हा एकच आहे.
मग तो नाही का सांगत बटन.
हा मोठी झाली.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तो बोलतो ग, पण ते काय.
आता सध्या पारुताई जवळ आणि पोरे त्या पाहुण्याची व्यास हिचा एक एक पाहुण्याची दोन असे.
चॅट निर शे कॅमे माय कॅ री ग्र आण स थेट सात तीन आता पाहत आहेत दोन लाईक.
मग आता काय
मी असं पाहू राहिलो ग बाई, जी कोणी भेटली चांगली तर
नाही पण हे किती भारी आहे. त्या पोरी मोठं
तर एकदम मला आनंद वाटेल खरं.
सा थेट स आण ग्री री कॅ माय कॅमे शे नि चॅट हर्षू मेहंदी.
हो पण
लाईव्हला लाईक करा बटन सूचीमध्ये आहे सतरा आयटम.
लाईव्हला लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद हर्षू.
काय माहिती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
करणं काय खिचडी कर
तुझी भाऊजी काय माहित नाही.
अगं बाई, तुझ्याजवळच मी मन मोकळं करू राहिलो, बाकी कोणाजवळच असं मन मोकळं केलेलं नाही मी.
नाही ती म्हणत आनंद चिरून ठेव चिरत असेल ती टाकून विसरते ती माहिती सकाळी हे कर म्हणलं ते तर नाही करत ती.
काय काय ते आयटम असा हे कर म्हणलं आयटम काय असेल मग आता वरी काय ये मी म्हणलं काय आयटम
आणि तू कोणाला सांगत नाही खरं म्हटलं तर. तू एकदम छान आहे. मी तुझ्याच जवळ मन मोकळं करतो खरं म्हटलं तर आता.
उपमा पोहोचेल पीठ भिजून जर मागलं नुसती पीठ भिजून देते ती.
मी आज अड्डे आली त्या गावात.
हर्षू मेहंदी. तुम्ही सॅड नका होऊ बटन.
नाही नाही.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
मला गावात आणून घातलं.
लेकीचं नसन माहित पण नंदाचं बी माहित नाही का?
नंदाचं माहिती हिचंच घर पाहत राहिलं.
हर्षू मेहंदी. होईल सगळं नीट बटन.
तर ते
हो ना.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
दुरून दाखवलं ते म्हटलं का उमजल का म्हणलं आणि तुला गोट
उमजल का मग रातचं बी तू दिवसा बी ना तू मस्त ती रातचं नाही उमजलं पण दिवसा डायरेक्ट येत.
रातचं सांगत रात रातचं सांगितलं दिवसा काय सांगितलं मग मी सांगते मी आज अगदी सहाच्या या बसनं गेली, सात वाजता ती पोहोचली मला बकरदान.
काय ग, जॉब असता तर लगे हे झालं असतं ना, जॉब पण नाही भेटू राहिलं लवकर.
मग वानलं तर मामबावाला फोन केला वरबापाला वरबापानं लाईन वरबाप पाठवलं मला न्यायला मग आणि मग बारा वाजेच तर बसले, मग निघून गेले.
समोरच्या माणसाने दगा दिलं काय तर म्हणे तो घरी पळून आला कुठं काय. मी हॉस्टेलला होतो काही दिवस, जॉबच्या आशेने गेलो मी. गावात बोंब झाली की मी पळून आलो, पळून आलो, कंपनीतून पळून आलो.
तर मग ती एक मधली मामी काय म्हणती, बाई आता आहे ना कोणा भक्कम गाड्या जाते पण
आणि समोरच्यानं काहीच नाही.
चॅट पर निर शे कॅमे माय कॅ आठ थेट दोन आता पाहत आहेत दोन लाईक.
तुमच्या गावात बंद, मग असं करा कोणाला नेऊन घालायला लावली. मग त्या वर बापाना त्याचा साला आहे सारोळ्याचा त्याला दाना म्हणजे भोकरदनले बी नाही दानापुरातच जाऊ देतो डायरेक्ट.
म्हणून मी आज तुझ्या लाईव्हला नाही आलो मी.
आता लग्न लावायला अजून टाइम जास्त, लगे दानापुरात आणून सोड.
मला आता इथून पाहिजे.
थेट
मी वंदनाच्या घरी जात नाही का?
कॅम कॅमे शे
वंदनाले पुस्तक पुस्तक दोनदा गेली मी त्याची दोनदा.
बदामीचे झाड आहे दोन
चॅट परि हर्षू मेहंदी जपून ठेवा तुम्हाला उपयोगी येईल बटन
अ जास्त
हो.
सूचीमध्ये.
आई म्हणतात नाही.
हर्षू मेहंदी पैसे नका वेस्ट करू बटन.
नाही नाही, पैसे वेस्ट करतच नाही आता.
सक्रिय करण्यासाठी
हा.
ते लगे माझ घरात जात होती.
हर्षू मेहंदी जपून ठेवा तुम्हाला.
बदामी झाड
हर्षू मेहंदी हो का बटन.
हो.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हा मग काकांना म्हणतो त्या इकडे घेऊन भाजी घेऊन हिऱ्या घेऊन पण तारात चालता
हे सेल्फी स्टँड घेतलं मी आणि काही नाही.
विचार केला असतं तर कोणा सांगेन ना.
रिचार्ज पण माझ्या याच्यावरूनच मारतो ग बाई मी.
मंदा अक्का दादांच्या ते म्हणून कुठे जाईल मी दोन सकू वीस मधली पोरगी.
वंदना पण
री शॉर्ट कॅमेरा ग्री सब थेट दहा शून्य आता पाहत आहेत तीन लाईक.
दादा गेले होते शेतामध्ये, आता फोन आला होता. सॉरी. हम्म, हम्म. अरे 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 अरे, काय बोललंय रे.
साडी कधी
दहा सम ग्री कॅ शॉ म कॅमे शे नि च श Harshu Mehndi hi hi but chat Nirma chat Harshu Mehndi hi hi
माझी jumper त्यात नाही गेली
Thank you.
button सूचीमध्ये आहे. टॅब.
जीव लावेल बस. आणि काय हार मारली कामाहून.
अशाच का?
बिझनेस टाकू आपण काहीतरी पण.
हा.
मधल्या ना तिघे सारखेच गेलं तर
आणि त्या माझ्या
मामाने दिल्या कोणी पाहिजे.
चॅट निर शे कॅमेरा मा री श कॅम ग्री स थेट अकरा मिनिट शून्य आता पाहत आहेत तीन लाईक.
ती एक समाधानला मस्त ती जम्पर त्यातच नाही गेली का?
अक थेट स ग्री कॅ श री माय कॅम श नि चॅट अक्षय टवेर दिलीप दादा झाला का पाऊस बटन सूचीमध्ये आहे तेहतीस आयटम.
अहो दादा झाला बाबा. हो ग कोरड आहे काय थुई थुई पडलं ते.
सक्रिय अक्षय टवेर इकडे चालू आहे पाऊस बटन.
हो का?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हे काय पाणी पडलं काहीच नाही खाली बोललंय. अं, म्हणजे असं स- घाम आल्यावर म्हणजे उक याच्यावानी थोडस
मस्त.
सडा शिपल्यावानी.
चॅट निर शेअर कॅमेरा शे नि च अक्षय टवेर अर्धा तास झाला पाऊस पडत आहे बटन सूचीमध्ये आहे पस्तीस आयटम.
बाबू ते तर आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हाव ना घरात बस ना तिकून वारी
हा
सर्वां <chuckles>
कुठं नाही माझ्या जाऊन मी करेल ते.
ए जे साऊथच्या चित्रपटाला डब करते का लोक, त्यांचा आवाजच लय छान असतो बरं का. <chuckles>
एक दिवसच मारायचं ना.
हा.
वहिनी काय करायला मग एवढं झापड पडत.
कोणाला भाजी भाकरी पण लागते. दोन म्हणा तीन म्हणा करणंच लागतं.
एक माणूस असंच करणंच पडतं, दोघं असंच करणंच पडतं.
हम्म. ते काय आपण काय करणार? कसं पण पकडून द्यायला.
चार लाईक. एक आता पाहत आहेत, पाच लाईक.
हा, धन्यवाद. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो, कमेंट करा.
अकरा एक आता पाहत आहेत, पाच.